स्वतःच भाड्याच्या घरात राहते. मला काही घर वगैरे नाही आहे, म्हणून मला अशी एक जाणीव आहे की ज्यांना घर नाही आहे त्या लोकांना किती त्रास होते.
ही बातमी माझ्यासारख्यासाठी तर खूप सुखद आहे, सुखद धक्का आहे. कारण नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये मोठाले पक्ष कोट्यावधी रुपये ओततायत.
काही काळजी करायचं काम नाही समजा. सगळ्या पॅनल तुमच्यासोबत होता.
त्यांना पण पूर्ण पॅनलने आम्हाला सहकार्य, त्यांना पण खूप सपोर्ट केला आणि सगळ्या वार्डाचा आम्हाला बहुमत म्हणजे असं हे होतं समर्थन.
सपोर्ट केला आम्हाला. हां, मी ते एक हाऊसवाईफ आहे आणि माझे मिस्टर प्रायव्हेट जॉब करायचे. आणि मग असंच साधारण चालू होतं आमचं. परिस्थिती जशी आहे आता तुमच्या समोरच आहे माझी परिस्थिती काय आहे.
उदरनिर्वाह कसा होतो तुमच्या घरात?
माझे मिस्टर प्रायव्हेट जॉब करतात ना, तर मग त्याच्यातनं भागून जाते आमचं.
मुलं वगैरे?
मुलं वगैरे मला एकच मुलगा होता, ते बँगलोरला एक्सपायर झाला कोरोनामध्ये. आणि आता काही मुलं वगैरे नाही आहे मला. आम्ही दोघं नवरा बायको राहतो आणि यांना अटॅक आला तर त्याच्यामुळे मी जास्त म्हणजे इथं कमी राहायची, पण संपर्क वगैरे इथं वार्डामध्ये राहायचे. गौरक्षण मलकापूरला माझे रिलेटिव्ह आहेत, माझे काका लोक वगैरे, यांना थोडं थोडं काही झालं की दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये वगैरे ते मला ते सहकार्य करतात, त्यांचा सपोर्ट होता. आणि माझी फॅमिली जी आहे गेडाम म्हणून, विनोद प्रल्हाद गेडाम गौरक्षण मलकापूरला राहतात, ते माझे काका आहेत, त्यांचा आणि नितीन गेडामचा मला खूप म्हणजे सपोर्ट आहे, म्हणून मी तिकडे राहायचे. माझा अजेंडा हेच आहे की मी तर सर्वात पहिले घरकुलचं योजना आणेल, कारण की मी स्वतःच भाड्याच्या घरात राहते, मला काही घर वगैरे नाही आहे, म्हणून मला अशी एक जाणीव आहे की ज्यांना घर नाही आहे त्या लोकांना किती त्रास होते. तर सर्वात पहिले जे मुद्दा आहे तो घरकुलचा आहे, त्याच्यानंतर टॅक्सचा मुद्दा आहे, नंतर आपल्या नाल्या वगैरे, पाणी वगैरे आणि लोकांचे जे रोड नाल्या म्हणजे जे काही प्रश्न आहे त्याचा ते मुद्दा मांडेल मी सभागृहात आणि मी माझ्या परीनं काम करेल.
मी कपड्याच्या दुकानात काम करत होतो, प्रायव्हेट जॉब होता माझा आणि काँग्रेसनं मला खूप मदत केली आणि त्यांच्या सहकार्यामुळे मी अत्रुक आलो. आझादभाई हे ते आणि याकूबभाई यांना पण मला समजा टीमने खूप मला मदत केली.
मासिक वेतन किती होतं?
मासिक वेतन मला 10,000 रुपये होतं, त्याच्यात आमचा घर गुजारा आम्ही करत होतो दोघांचा.
स्वतःचं घर नाही, माझं भाड्याचीच रूम आहे. आणि आम्ही माजी नगरसेविका असल्यामुळं त्यांनी बी आमच्यावर भरोसा ठेवला आणि त्यांच्या भरोश्यावर आम्ही म्हणजे असं पूर्ण हे केलं आणि त्यांना काँग्रेसने आम्हाला खूप म्हणजे सहकार्य केलं.
Akola महानगरपालिकेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीचे जे निकाल पाहिले त्यामध्ये एक विजयी उमेदवाराचं नाव पाहून अकोलेकरांना आश्चर्य वाटतंय. शिवसेना वसाहत प्रभाग क्रमांक 17 याच्यामध्ये जया गेडाम या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून विजयी झाल्या आहेत. जया गेडाम या 2012ला यापूर्वी पण नगरसेविका होत्या, पण त्यांची कौटुंबिक परिस्थिती, विशेषतः आर्थिक परिस्थिती अतिशयच कमकुवत आहे आणि मध्यंतरीच्या काळात त्यांच्या एकमेव मुलाचं निधन झालं आणि घरची इतकी हालाखीची परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये त्यांना पुन्हा एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने उमेदवारी दिली आणि त्या निवडून आल्या. एक राजकीय विश्लेषक म्हणून पाहताना ही बातमी माझ्यासारख्यासाठी तर खूप सुखद आहे, सुखद धक्का आहे. कारण नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये मोठाले पक्ष कोट्यावधी रुपये ओततायत, मतदारांना घरपोच पैसे वाटप होत आहे. अशा सगळ्या वातावरणामध्ये आणि विशेषतः स्लम एरिया हा बऱ्यापैकी बदनाम असतो की तिथे पैसे देऊनच मतं घ्यावे लागतात, पण या स्लम एरियामधून एक गृहिणी जी आर्थिकदृष्ट्या अतिशय कमकुवत आहे ती निवडून येते. हे कुठेतरी लोकशाहीचे मूल्य अजूनही जिवंत आहे, किंबहुना आपली लोकशाही एवढी पण कमकुवत झालेली नाही की इथल्या संवेदना मेल्या आहेत. याच्यातून कुठेतरी एक संदेश असा जातो समाजामध्ये की अजूनही चांगल्या लोकांची गरज आहे. होतकरू आणि प्रामाणिक लोकांची किंमत किंबहुना आताच्या काळात वाढत चालली आहे. सर्वत्र बजबजपुरी माजली आहे. भ्रष्टाचार आणि पैसा वाटप यांनी लोक कंटाळले. कुठेतरी माझ्या मते या भ्रष्टाचाराच्या अंधारात या जयाताई गेडाम या एक प्रकारे मिणमिणता का होईना पण एक सत्याचा दिवा म्हणून त्या प्रकाशित होत आहेत. मी त्या मतदारांचे, सुज्ञ मतदारांचे अभिनंदन करतो आणि या एका उमेदवाराकडून इतर राजकीय पक्षांनी आणि समाजाने बोध घ्यावा आणि परिवर्तन छोट्या प्रमाणावर का होईना होऊ शकतं हे या निकालातून स्पष्ट होतं.